नमस्कार. येत्या 23 तारखेला भव्य असं सरकार केसरी मैदान बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे भरणार आहे. तर आज आपल्यासोबत आयोजकसुद्धा आहेत आणि त्याचे समालोचकसुद्धा आहेत. मोरे सरकार आणि जगदाळे सर आहेत. मोरे सरकार, काय सांगाल सरकार केसरी पर्व पहिले?
प्रथमतः सर्व बैलगाडी मालक, चालक आणि सर्व शौकीनांसाठी या ठिकाणी मी एक नम्रतेची विनंती करतो, कारण मैदानाचं आयोजन आणि नियोजन कसं असावं आणि कोणत्या पद्धतीत मैदानाचं आयोजन नियोजन करावं याचा आदर्श घ्यावा, असा आदर्शवत मैदान या ठिकाणी संपन्न होतं.
बरोबर.
हे मैदान गेल्या महिन्यात आयोजित केलं होतं, परंतु लंपीचा प्रादुर्भाव या ठिकाणी आला आणि त्यामुळं बंदी आली. आणि देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा यंदा या ठिकाणी दिनांक 23 तारखेला आयोजित केलेला आहे. आणि या 23 तारखेच्या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1 लाख रुपये, 2 नंबरसाठी 75, 3 लाख 50, 4 लाख 35, 5 लाख 25, 6 लाख 15 आणि 7 लाख 11 हजार. जसे या मैदानामध्ये क्वार्टर फायनल आहे, त्यासाठी 8,001, 6,001, 5,001, 4,001, 3,001, 2,001 आणि 2,001. आणि या मैदानाचं खास वैशिष्ट्य म्हणजे या मैदानामध्ये फायनलच्या प्रथम येणाऱ्या गाडी ड्रायव्हरांसाठी या ठिकाणी 111 ग्रॅम चांदीचं या ठिकाणी मानाचं कडं दिलं जाणार आहे. आणि सुट्टी मेकरसाठी, दोन्ही सुट्टी मेकरसाठी 81 ग्रॅम चांदीचं 2 कडं देऊन या ठिकाणी सुट्टी मेकरचा सुद्धा सन्मान होणार आहे. तसे या ठिकाणी सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरांचा सुद्धा या ठिकाणी मानाचा ढाली देऊन सन्मानित केलं जाईल. तसेच फायनल व क्वार्टर फायनलसाठी सर्व बैलगाडी मालकांच्या गृहिणीसाठी एक आकर्षक असं पैठण देऊन या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. दिनांक लक्षात घ्या, 23 तारखेला मौजे बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं मैदानाचं आयोजन केलेलं आहे सरकार केसरी. तर या मैदानासाठी महाराष्ट्राच्या सर्व कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालकांनी उपस्थित दाखवायचे आहे आणि मैदानाची शोभा वाढवायची आहे. या मैदानासाठी ज्यांचे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक आहे असे या ठिकाणी आपले धनावडे बापू झेंडा पंच म्हणून त्यांना लाभलेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी समालोचक म्हणून काम पाहणार आहे. आम्ही येतोय, तुम्ही सुद्धा या ठिकाणी या बहुसंख्येने या मैदानासाठी उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा.
विकास सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल सरकार केसरी पर्व पहिले?
सरकार युथ फाउंडेशन खानापूर बलवडी यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 23 तारखेला महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक सुंदर असं मैदान आयोजित केलं. बक्षीस योजना पाहिली, आकर्षक बक्षीस योजना आहे आणि सगळे तरुण वर्ग आहे आणि तरुण वर्ग एकत्र येऊन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करतायत. बैलगाडी मालक आपल्याला एक विनंती आहे, आज देखील एक मैदान संपन्न झालं, त्यांना देखील मोलाचं सहकार्य. मगाशी आम्ही पुकारत असताना बोललो की सरकार युथ फाउंडेशननं अतिशय सुंदर त्यांना सहकार्य केलं आणि आजच्या मैदानात त्याच्या यशस्वीसाठी त्यांनी सहकार्य केलं आणि हे मैदान आज करून दाखवलं.
तसंच आज म्हणजे येत्या 23 तारखेला जे मैदान होणार आहे त्याही मैदानाला आपण बहुसंख्येनं उपस्थित राहावं आणि उपस्थित झाल्यानंतर आयोजकांना मोलाचं सहकार्य करायचं. म्हणजे काय तर नोंद जी आहे ते आदल्या दिवशी बंद होणार आहे, आदल्या दिवशी लॉट जाहीर होणार आहेत. ऑनलाईन नोंद आहे, त्या पद्धतीनं आपण त्यांना सहकार्य करा आणि आयोजकांना भरभरून प्रतिसाद द्या, जेणेकरून पुन्हा एकदा या तालुक्यातलं एक आदर्श मैदान पहिल्या पर्वातलं आहे, जेणेकरून या आयोजकांना पुढं हुरूप वाटलं पाहिजे की आता खरोखर मैदानांचं आयोजन ह्यांच्याकडे झालं पाहिजे आणि भरपूर त्यांच्या माध्यमातून भविष्यात चांगली मैदान होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण नोंद करा आणि सहकार्य करा.
आम्ही येणार आहे, तुम्ही बी या.
ताई नमस्कार.
नमस्ते.
माहेरचं मैदान आहे तुमच्या, काय कशा रीतीने मैदान होणार?
म्हणूनच माहेरचं मैदान आहे, म्हणूनच मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी या माहेरच्या मैदानाची शोभा वाढवा.